मला ना जगण्याचा खूप कंटाळा आलाय, मला जगावंसंच वाटत नाही, काय करू, रोजचं तेच तेच टेन्शन, खरंच मला हे रोजच्या जीवनाचा कंटाळा आलाय, मला ना खरंच इच्छा नाहीये. किती जणांचं असे वाक्य असतं, कितीतरी लेडीज या त्रासामध्ये, या रोजच्या वाक्यामध्ये गुरफटलेले असतात. आयुष्य खरंच इतकं स्वस्त आहे का? इतकं सुंदर आयुष्य देवाने आपल्याला दिलं. मी नेहमीच सांगते की आयुष्य हे एकदाच आहे, ते सुंदर आहे, ते सुंदर बनवता आलं पाहिजे, ते सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. jagnyacha kantaala आलाय हे वाक्य खरंच खूप भयानक आहे, घातकी आहे. या वाक्याचा उपयोग कमी करा. उपयोग म्हणण्यापेक्षा हे वाक्य कृतीतून या वाक्याला आउट करा. फक्त अशा काही गोष्टी असतात ना की त्या बदलण्याची गरज असते. जीवनात कंटाळा येणार नाही. आपल्याला जीवनात कंटाळा कधी येतो? जेव्हा आपल्याला आपल्याच लोकांपासून त्रास होतो आणि आपण म्हणतो की मला आता कंटाळा आलाय, हे जगण्यातच मला कंटाळा आलाय. तुम्हाला कधी असं वाटतंय का की आता सगळंच संपलंय? अनेक जणांना असं वाटतं की आता सगळं काही संपल्यासारखं वाटतंय, मला जगण्याची इच्छाच उरली नाही, मला जगायचंच नाही. लोक त्यातच अडकून पडतात. पण खरंच हे बोलणं हे योग्य आहे का? आपल्याच आयुष्यात आपण हरवल्यासारखं का राहतोय? सकाळ होते, दिवस उगतो, दिवस सरतो, काहीच सकारात्मक घडत नाही, तेच तेच रुटीन, सारं काही विस्कटल्यासारखं वाटतं आणि जगण्यात मात्र कुठेही अर्थ उरलेला नसतो, वाटतच नाही काय रोज रोजचं तेच बोरिंग लाईफ जगायचं होतं ना असं. तर विचार करा, ऐकून घ्या, डोळ्यामध्ये नक्की पाणी येत असेल तर क्षणभर थांबा. असे क्षण अनेकांच्या जीवनामध्ये येतात, माझ्याही जीवनामध्ये आलेले आहेत. कारण असं वाटणारे फक्त तुम्ही एकटे नाही, असं वाटणारे असे माणूस जिवंत असल्याचं लक्षण आहे. हाच एक पुरावा आहे तुमचं आयुष्य हे पूर्णपणे बदलून जाईल. मी आज तुम्हाला अशाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुटलेल्या मनाला सावरतील, निसटलेल्या धाग्यांना पुन्हा जोडतील, पुन्हा एकत्र गुंफतील. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच तुमचा बदलेल. मग तुम्ही जर एखाद्या व्यक्तिमत्वामध्ये अडकला असाल, एखाद्या कुटुंबामध्ये म्हणा, समाजामध्ये, नातेवाईकामध्ये, एखाद्या कामाच्या ठिकाणी, कशामध्येही तुम्हाला रस उरला नसेल आणि त्या गोष्टीचा त्रास वाटत असेल तर त्यातून नक्कीच तुम्ही बाहेर पडाल. हे केवळ शब्द नाहीत बरं का, ते एक एक श्वास आहेत, एक स्वर आहे, एक सूर आहे, नव्याने जगाला प्रेरित करण्यासाठी, जगण्यासाठी, उमेद देण्यासाठी. हे विचार ऐकून तुम्हाला असं वाटेल की ही काय विशेष सांगते, तर त्याप्रमाणे जर जगायला सुरुवात केली ना, रोज रोज थोडं जगा, एवढं शक्य नाहीये, पण मनापासून जगा. कारण हे आयुष्य फक्त तुमचं आहे आणि त्याला सुंदर आकर्षित बनवणं ही जबाबदारी आपली. हे ज्याला प्रथम समजतं ना तो आयुष्यामध्ये नक्कीच यशाकडे जातो. चला तर मग अशा काही गोष्टी जाणून घेऊया की ज्याचा तुम्हाला कंटाळा येणार नाही. म्हणून काय करावं उत्साही राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, जीवन कसं जगावं. दररोज स्वतःशी संवाद तुम्ही साधता का? तर संवाद साधायला सुरुवात करा.
आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये पहा, बऱ्याचदा काय होतं, नाते तुटतात. सगळ्यांशी आपण बोलतो, बॉसशी, मित्रांशी, कुटुंबाशी, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणसाशी, म्हणजे स्वतःशी, मनाशी आपण कधी संवाद केला आहे का? मनाला काय हवंय ते दररोज पाच मिनिटं स्वतःशी गप्पा मारा ना. मी कसं आहे, मी ठीक आहे का, मला काय करायचं आहे, आज मी काय नवीन शिकणार आहे, माझं काय चुकलं, मी काय सुधारायला पाहिजे. हा संवाद म्हणजेच तुमची तुमची स्वतःच्या आत्म्याशी असलेली खरी ओळख, मैत्री असते ती. जो स्वतःच्या प्रामाणिकपणे स्वतःशी वागतो तो इतरांशीही प्रामाणिकच राहतो आणि जगात कोणासमोरही तो झुकत नाही. एव्हाना त्या अशा वेळेस तो येतही नाही. जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिकपणे संवाद साधतो ना, तेव्हाच पुढे पाऊल टाकत जातो आपण. स्वतःला माफ करायला शिका. पुढचं म्हणजे अशी सवय लावा, चुकलं, चूक ही माणसाकडूनच होते, चुकलात म्हणून तिथे अडकून बसू नका. स्वतःला माफ करा. भूतकाळ ही शिक्षा नाहीये, शिकवण असते. स्वतःला माफ करणं म्हणजे कमकुवत बनणं नाही किंवा स्वतःच्या चुका लपवणं नाही, तर स्वतःला पुन्हा एक संधी देणं, नव्याने उभं राहण्याची, त्या चुकीमधून शिकण्याची. कधी कधी आपण इतकी मोठी चूक करून बसतो ना की आयुष्य संपल्यासारखं वाटतं. पण सत्य काय आहे माहित आहे का? आयुष्य कधीच एका चुकीने संपत नाही, तर आपण ती चूक विसरून पुढे गेल्यामुळे ते आयुष्य आपलं संपतं आणि ते आयुष्य आपल्याला मार्गी लावायचं. आपण अनेकदा दुसऱ्यांना माफ करतो, पण स्वतःला करतो का? स्वतःची चूक, अपयश आठवत आठवत राहून आपण स्वतःला दोष देत राहतो. पण स्वतःला दोष देत राहणं म्हणजे आपल्या हातात तलवार घेऊन स्वतःच्या जखमांवर वार करत राहण्यासारखं नाही का? कधी कधी आपल्याकडून चुका होतात, मोठ्याही चुका होतात, ज्या सगळ्या जगासमोर उघड होतात, पण त्या चुकांमुळे आपलं आयुष्य संपतं का? तर नाही ना. मग आपण जगाला का घाबरायचं? जो स्वतःला माफ करतो तोच तर पुन्हा उभा राहतो. पहा, अनेक असे दिग्गज कलाकार, सुपरस्टार आहेत, त्यांनाही माहित होतं. सर्वांना तुमच्यापैकी काही जण असेही चाहते असतील, तुमच्या जे माहितीतले असतील, त्यांचं आयुष्य सुद्धा कधी काळी वादग्रस्त होतच ना. अनेक कलाकार, दिग्गज नेते सर्वांच्या आयुष्यामध्ये टीका होतात, न्यायालयीन खटले दाखल होतात. मग त्यांनी स्वतःला हरू दिलं का? त्यांनी त्यांचं अस्तित्व गमावलं का? तर नाही ना. त्यांनी स्वतःला माफ केलं, वाईट गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न केला, आपल्यातील चांगुलपणावर विश्वास ठेवला आणि तो पुन्हा नव्याने उभा उभं राहिले किंवा त्यांचं कर्तृत्व त्यांनी सुरूच ठेवलं. आज जो अभिनेते किंवा असे अनेक लोक आहेत, लोकांचा आदर्श आपण घेऊ शकतो ना. सारख्या अनेक अशा गोष्टी असतात की सामाजिक उपक्रमांमध्ये इतरांच्या जीवनात एक आशेचा किरण ठरत असतात ही लोक आपल्याला. चुकांमधून अडकून राहू नका, त्या चुकांमधून काहीतरी चांगलं धडा घ्या. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला माफ करा. स्वतःवर प्रेम करणारा माणूस हा अख्खं जगही जिंकू शकतो, पण आधी स्वतःला तर घडवा. आजपासून स्वतःला एक वचन द्या, जुन्या चुका आता इतिहास बनून गेल्या आहेत, त्या पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या. यामुळे मी खबरदारी तर घेणारच आहे, त्याच चुका पुन्हा करणारही नाही. गतकाळात माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे आणि आजपासून यशाचा नवीन अध्याय लिहायला देखील मी सुरुवात केली आहे.
स्वतःला माफ करणं म्हणजे काय बरं? भूतकाळाशी युद्ध थांबवू नका आणि स्वतःशी भविष्याशी मैत्री करणं साधं सोपं आहे. दररोज कृतज्ञता देखील व्यक्त करता आली पाहिजे. जे आपल्याकडे आहे त्याचं महत्व ओळखणं हीच तर समृद्ध जीवनाची खरी आहे. तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी आभारी राहा आणि जे हवंय त्यासाठी प्रयत्न करा, पण जे नाही त्याच्यासाठी रडत बसू नका. एका गरीब माणसाला विचारलं, तुझ्याकडे काय आहे? तो म्हणाला, माझ्याकडे काही नाही, पण मला पोटभर जेवायला मिळाले, खूप छान झोप झाली आणि माझं कुटुंब आनंदी आहे, म्हणजे मी श्रीमंतच आहे ना. आणि त्याच बदल्यात देवाचा मी आभारीही आहे. मनुष्याचा हाच तर दृष्टिकोन आयुष्य बदलतो. आपल्याकडे किती आहे यापेक्षा जे आहे त्यामध्ये आपण किती समाधानी आहोत हे यशाचं माजमाप किंवा मोजमाप आपल्याला करता आलं पाहिजे. जेव्हा कधी असं वाटतं ना की आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही, तेव्हा डोळे मिटा आणि शांत स्वतःला आठवा की दररोज कितीतरी चांगल्या अशा गोष्टी न सांगता आपल्या जीवनामध्ये वाट्याला येतात येतात ना. खूप चांगल्या गोष्टी घडतात, पण आपण एक वाईट घडतं त्यातच गुरफटतो. त्यासाठी धन्यवाद म्हणा ना, कारण ज्या मनात कृतज्ञता असते तिथे नाराजी टिकत नाही आणि अशा मनात यश हे आपोआप नांदतं. दररोज शरीराची साफसफाई, जशी आपण शरीराची साफसफाई करतो तशी मनाची साफसफाई देखील करणं गरजेचं आहे. दररोज आपण स्वच्छ आंघोळ का करतो? आपले शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी. जशी आपल्या शरीराला स्वच्छतेची गरज असते तसंच आपल्या मनालाही वाईट गोष्टींपासून दूर करण्याची गरज असते. आपल्या शरीराची हालचाल, मुवमेंट ही देखील होणं गरजेचं आहे. आपल्या ज्या गोष्टी घवघवीत यश, पैसा, मोठी गाडी, स्वप्न आपण जे पाहतो ना ते सगळं आपल्याला मिळालं, पण शरीर मात्र साथ देत नसेल तर साधी सर्दी खोकला झालं तरी मन विचलित होतं, शरीर दुर्बल झाल्यासारखं वाटतं. आयुष्याची लढाई आपण कशी जिंकणार? त्यामुळे त्या शरीराला जपता आलं पाहिजे. तुमचं शरीर हे मंदिर आहे, त्याची पूजा ही शारीरिक हालचालीने म्हणजेच व्यायामाने होते, तर नाश हा आळसेपणाने होतो. आळस करत भरपूर खाताय, आळस करताय तर लवकर आयुष्य पणाला लागेल. आज अनेक लोक कमी वयातच blood pressure, sugar, high cholesterol, पाठदुखी, वजन वाढ आणि मानसिक थकवांना बळी पडले, कारण दररोज शरीराची हालचाल कमी होत चालली. शरीर चालेल पण स्वप्नही धावत येतील. शरीर थांबलं तर यशापर्यंतचा प्रवास अर्धवटच राहील, नाही का? पहा, बऱ्याचदा आपण स्वतःच्या मनाला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्नच करत नाही. जर गाणं ऐकायला आवडत असेल तर गाणं ऐका. कधी मनात विचारांचा गोंधळ असतो, विचारांचं जाळं असतं, आपण मात्र शांतता शोधत असतो. अशा वेळी एकच गोष्ट आपल्या मनाला स्थिर करू शकते, आपल्या आवडते संगीत ऐका, जेणेकरून आपल्या मनामध्ये जे विचार सुरू आहेत त्या विचारांपासून आपण डायव्हर्ट होऊ. संगीत म्हणजे शब्दांशिवाय बोलणं, भावना व्यक्त करण्याचं ते एक उत्तम माध्यम आहे. कधी सुफी संगीत, कधी भजन, कधी रोमॅन्टिक गाणे, कधी शांत संगीत. जसं आपला मूड असेल ना तसं संगीत त्याचं प्रतिबिंब हे आपलं व्यक्तिमत्व घडवतं. संगीत म्हणजे उपचार. हे अश्रूंना वाट मोकळी करून देतं आणि एखाद्या हास्याला हळूच परत आणतं. एखादं जुनं गाणं तुमच्या बालपणच्या आठवणी ताज्या करतं, तर एखादी धून तुम्हाला खंबीरपणे बनवते. हे सगळं सांगावं लागत नाही, मन आपोआप ओळखतं. जेव्हा मनाला वाटतं ना की शब्द अपुरे पडतायत, तेव्हा संगीत तुमचं मन मोकळं करतं. दररोज काही मिनिटं हे स्वतःसाठी देताच आले पाहिजे. तुमचं आवडतं संगीत ऐका, डोळे बंद करा, सगळ्या चिंता बाजूला ठेवा आणि त्या धुनींमधून हरवून जा, स्वतःला हरवून जा. संगीत हे तुम्हाला आठवण करून देतं की जगणं हे केवळ धावपळीचं नसावं, ते अनुभवण्याची एक कला आहे आणि ते अनुभवताही आले पाहिजे. फक्त ऐकायचं म्हणून ऐकायचं नाही. निसर्गात जर वेळ घालवता येत असेल तर नक्की घालवा. निसर्ग हा खूप काही शिकवतो. आपण खूप काळापासून झाडांपासून, आकाशापासून, मोकळ्या हवेपासून आणि पावसापासून दूर गेलो. ही गोष्ट रिअल आहे. आपण मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये खूप काही शोधायला लागलो आहोत. पण खरं समाधान मोबाईलमध्ये नाही, तर निसर्गाच्या सानिध्यात आहे. आपण फिरायला गेलो तरी आपण त्या निसर्गाचे फोटो काढतो, आपण ते जगतो का? एकदा नुसतं झाडाखाली बसून तर बघा, ते सगळं सांगेल तुम्हाला. निसर्ग प्रश्न विचारत नाही, पण उत्तर नक्की देतो. जेव्हा तुम्ही निसर्गात हरवता तेव्हा. डिजिटल डिटॉक्स करा. डिटॉक्स म्हणजे काय? मोबाईलच्या स्क्रीनमध्ये मन अडकून जातात. अनेक नोटिफिकेशन येतात, मेसेज येतात, मन समाधान मिळत नाही. पण मनाला मात्र समाधान असतं का? तर अजिबात नाही. रोज काही वेळ फक्त स्वतःसाठी ठेवा. मोबाईल शिवाय आणि सोशल मीडियाशिवाय जगण्याची सवय लावा. एखादं नवीन कौशल्य शिका. आपण जेव्हा काहीतरी नवीन गोष्टी शिकतो ना, तेव्हा वय, परिस्थिती, मर्यादा सगळं काही जुगारून देतं. आपल्यातला जिवंतपणा पुन्हा जागा होतो. त्याआधी आपल्याला स्वतःवरती काम करणं गरजेचं असतं. शिकणं म्हणजे काय? तर स्वतःच्या मर्यादा ओलांडणं काय? शिकणं थांबलं की जग थांबतं. आणि जेव्हा आपण नवीन काहीतरी शिकतो तेव्हा उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतात. लहान ध्येय ठरवा आणि ती पूर्णही करा. ती पूर्णत्वाला नेली तर नक्कीच आपण मोठीही पावलं टाकू शकतो. मोठ्या स्वप्नांचं वन वजन हे अनेकदा खचून टाकतं आपल्याला, पण छोटे छोटे यशाचं समाधान हे काहीतरी वेगळंच असतं ना. छोट्या यशातून मोठं यश आयुष्य उभं राहतं. प्रत्येक पाऊल छोटंच असो, पण योग्य दिशेने टाकलं ना की ते योग्य पद्धतीने चालतं. इतरांना मदत करा. मदत ही नेहमी चांगलेपणाने करा. jagnyacha kantaala येतोय कारण आपण सतत माझं, माझ्यासाठी, माझं याच गर्दीत अहंकारात अडकून राहिलो. पण खरं समाधान तेव्हा वाटतं जेव्हा आपण म्हणतो ना, एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे देणं, एखाद्या भुकेल्याला अन्न देणं, समोरील व्यक्तीला फक्त कसं आहे असं विचारणं इतकंही पुरेसं असतं. पण हे गरजेचं असतं, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. स्वतःसाठी जगणं हे अस्तित्व आहे, पण इतरांसाठी जगणं म्हणजे आयुष्य. जेव्हा तुम्ही इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणता ना, तेव्हा जीवन सामर्थ्य जगण्यासारखं, आपल्याला जगल्यासारखं वाटतं. स्वतःला सामाजिक ठेवा, समाजाशी जोडून ठेवता आलं पाहिजे. अनेकदा आपण गर्दीतून आपण स्वतःला हरवून टाकतो. अजूनही आपण एकटेच आहोत, कारण आपलं म्हणणं ऐकून घेणारं आपलं कोणी नसतं किंवा आपण इतरांचे म्हणणे ऐकून घेत नाही असा त्याचा भाव असतो. आणि नातं जर टिकवायचं असेल तर संवाद हा जपायलाच हवा. एखाद्या व्यक्तीशी प्रामाणिकपणे गप्पा मारा, आई बाबांशी शांतपणे बोला आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. जसे तसंच एखाद्या जुन्या मित्राला कॉल करा, एखाद्या अं, एकमेकाची मन एकमेकांशी जुळतील असं नातं टिकून ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथे ऐकून घेतलं जातं तिथे बोलण्याचा प्रयत्न करा. बोलण्याने मन हलकं होतं. संवाद हा नात्यामधला खूप उत्तम असा दुवा आहे, तो प्रत्येकाला जपता येत नाही. आजकाल संवादाशिवाय नाती ही खूप अपुरी झाली. जुन्या आठवणींमध्ये रमू नका. जुन्या चांगल्या आठवणी तर आता त्या घडत नाही, मग त्याचा त्रास करून घेऊ नका. काही गोष्टी मनात खोलवर रुतून बसतात, पण लक्षात ठेवा, तुम्ही जर त्या गोष्टींमध्ये अडकून पडलात तर गतकाळातल्या गोष्टींमध्ये काहीतरी नवीन शिकून पुढे जायचं असतं हेच आपल्याला लक्षात येणार नाही. एखादा दुःखद प्रसंग असेल, तुम्हाला सतत त्या गोष्टी आठवत असेल, एका कागदावर लिहून फाडून फेकून द्या तो कागद, नंतर त्याला जाळूनही टाका. त्या जळणाऱ्या आगीमध्ये सर्व दुःखही विसरून द्या. धुरासोबत हवेमध्ये सर्व काही विसरून जा. हा उपाय देखील खूप गरजेचा आहे. दुःख कवटाळून बसू नका, एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. ते अनुभवा, तुमचं मन हलकं झाल्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. हास्य आणि विनोदाला देखील जीवनामध्ये जागा द्या, नाहीतर सतत दुःख कवटाळून बसून स्वतःला नाराज ठेवताना स्वतःच्या चेहऱ्यावर कधी हसू उमटत नाही. तुमच्या चेहऱ्यावर मनावर मळप जळलंय, जमलंय का, तर मग खळखळून हसा ना. हास्य विनोद औषधाचा स्वस्त डोस परिणामकारक असतो. लहान मुलांचा खेळ बघा, लहान मुलांमध्ये रमण्याने खूप आपण काही गोष्टी शिकतो. बेंबीच्या देठापर्यंत खळखळून हसा. एखादी गोष्ट हसण्यासारखी असेल ना तर हसा, बिनधास्त हसा. सकाळचा सूर्यप्रकाश हा अनुभवता आला पाहिजे. जर वेळ असेल तुमच्याकडे तर सूर्यप्रकाश सकाळच्या वेळेत फिरायला जा. फक्त प्रकाश नाही, तो नव्या सुरुवातीचा आशीर्वाद असतो आपल्या जीवनामध्ये. सकाळी काही वेळ फक्त गॅलरीत जरी उभं राहिलं ना तरी डोळे बंद करून मोठा श्वास घ्या आणि फक्त अनुभवा. खूप छान आणि शांत प्रसन्न वाटतं. सूर्य जसा रोज उगवतो ना तसं आपणही रोज नव्याने उगवू शकतो हे आपल्याला जाणवतं आणि समाजातील अंधकार हा आपण दूर करू शकतो जो आपल्या मनामध्ये बसतो. स्वतःसाठी वेळ ठेवा.
सर्वात महत्त्वाचं, दिनचर्येतून स्वतःसाठी वेळ ठेवा. सगळ्यांसाठी दिसता दिसता तुम्ही स्वतःचंच अस्तित्व विसरून जाता का? मग थांबा ना आणि स्वतःसाठी एक कप चहा घ्या, शांत बसा. नसेल आवडत तर स्वतःशीच काहीतरी स्वतःच्या आवडीचं करा. महिन्यातून एक दोन दिवस स्वतःसाठी नक्कीच राखून ठेवा, फक्त स्वतःसाठी. या या दिवशी सर्व कामं बाजूला ठेवून जे आवडेल ते करा. सिनेमा पाहायला जा, पुस्तकं वाचा, झोप काढा, जे वाटेल ते करा. त्या दिवशी फार कामाचा लोड घ्यायचा नाही. रोजचं जे रुटीन आहे त्यातून वेळ काढून स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ देता ना तेव्हा समाजाला काहीतरी चांगलं देऊ शकता, कारण की तुम्ही स्वतःला घडवता. पुढचं म्हणजे सकारात्मक लोकांशी नातं ठेवा. निगेटिव्ह लोक जर जीवनात असेल तर आपणही निगेटिव्ह होणार. काही लोक भेटले की मन हलकं होतं, काहींना भेटून असं वाटतं की हेच आपलं घर आहे. अशा लोकांना आपल्या आयुष्यात महत्वाचं स्थान द्या आणि नकारात्मकतेपासून अंतर ठेवा. तुमच्या आयुष्यात एकतरी व्यक्ती अशी असेल ना ज्यांचं बोलणं ऐकल्यावर मन हलकं होतं, त्यांच्याशी संपर्क वाढवा. ज्यांच्या बोलण्याने जीवनामध्ये निगेटिव्हिटी पसरते अशा लोकांपासून दूर राहा. छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. मी तर माझा आनंद माझ्या मुलांमध्ये देत असते. प्रत्येक क्षण अमूल्य असतो, फक्त आपल्याला त्याचं भान राखता आलं पाहिजे. गरम चहा, पावसातील गारवा, मातीचा गंध, आईच्या हातचे काय एखादा पदार्थ, हे सगळे छोट्या गोष्टी आहेत पण त्या आनंदाचे क्षण देऊन जातात. आनंद फक्त मोठ्या गोष्टीत असतो का? मुलांसाठी काहीतरी करण्यात आनंद असतो. छोट्या क्षणांच्या मिठीतही आनंद असतो. जोडीदारासोबत तो अनुभवता आला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे वर्तमानात जगता आलं पाहिजे. भविष्याची, भूतकाळ गेला, भविष्य अजून आलं नाही, पण वर्तमान आपल्या हातात आहे ना. हा क्षण पूर्णपणे जगता आलं पाहिजे, जसा आहे तसा. आपण भूतकाळात अडकतो, भविष्याचा विचार करतो, वर्तमान खराब करतो. जेवत असाल तर फक्त जेवण करा, चालत असाल तर फक्त चाला, झोपत असाल तर झोपी जा. या ठिकाणी मोबाईल नको, फक्त जीवनाचा आस्वाद घ्या. आजचा क्षण जसा घालवाल ना तसंच आयुष्य आपलं घडणार आहे. या व्हिडिओमध्ये मी अशा अनेक गोष्टी सांगितल्या. खरं तर या गोष्टींमध्ये मी स्वतःही अनुभव घेतले की भूतकाळात अडकून राहणं, झालेल्या चुकांचा विचार करत राहणं, भविष्य येणाऱ्या भविष्याची काळजी करणं, पण यापेक्षा बेटर वर्तमान, आजचं वर्तमान हा उत्तमरित्या यशस्वी करण्यासाठीचा प्रयत्न आणि तो जगता आला पाहिजे, हाच उत्तम जीवनाचा मार्ग आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला नवीन असाल तर thoughts चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या सकारात्मक विचारांना भेटून लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.